आपल्या लोकांना काही संदेश द्याल की नक्की बाबा अ, कशासाठी तुम्ही यूज करू शकता, याचे चांगले फायदे काय आहेत?
आता म्हणतात की कलयुग आल्यानंतर न हे अवतार वगैरे देव घेणार आणि परत विनाश होणार सगळा.
हं. वादविवाद करणारा प्रश्न आहे.
हं.
पण अ, माझं स्पष्ट मत आहे की कलियुगाचा हा एंडिंग आहे.
हं.
एंडिंग हा कशाहून समजायचा, कुठल्या युगाचा? त्याचे akashic reading जेव्हा आम्ही केलं तर त्याच्या akashic reading मध्ये मला फक्त एकच दिसायचं, एक महिला अशी जे ध्यानामध्ये बसलेली. जेव्हा आपला मृत्यू होतो, मृत्यू होतो म्हणजे काय होतं, मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि आपली चेतना ही सूक्ष्म शरीर आहे, हे बाहेर निघतं बॉडीमधून.
हं. हं.
आता हे akashic reading जे आहे, जसं आता तुम्ही सांगितलं की बाबा नॉर्मली इतके इतके अशा प्रकारचे वगैरे असतात, तर मी तेच मगाशी म्हणलं की बाबा फक्त akashic reading हे व्यक्तींवरती होतं का एखाद्या घरावरती पण करू शकतो का, जमिनीवरती करू शकतो का, अशा अ, कोणत्या कोणत्या वस्तू आहेत की ज्याच्यावरती आपण करू शकतो akashic reading?
Akashic reading प्रत्येक वस्तूचं होतं,
बरं, म्हणजे निर्जीव गोष्टीचं पण सजीव गोष्टीचं पण.
निर्जीव वस्तूचं पण होतं.
बरं.
म्हणजे लोक पेट्स जे असतात त्यांचे पाळीव प्राणी, त्यांचं पण akashic reading करायला येतात, पेट्सचं पण, आणि त्याची पण परमिशन घ्यावं लागते, तर ते पेट्स देतो.
अच्छा, पेट्सचं पण. बरं. बरं.
पण समजा एखाद्या वस्तूचं करायचं आहे किंवा घर आहे किंवा एखाद्या देशाचं करायचं आहे, एखाद्या राज्याचं करायचं आहे, हां, तर त्याचं पण akashic reading होतं.
देशाचं वगैरे पण होतं. बापरे. बरं. पेट्सचं जेव्हा तुम्ही करता akashic reading तेव्हा तुम्हाला त्याची परमिशन कशी मिळते म्हणजे?
त्याचे काही साईन असतात.
ओके.
म्हणजे पहिलं तर त्याला समोर असावा लागतो, कॅमेरासमोर एक तर फिजिकल, आणि मग त्याला आपण जे तर त्याचे जो सोल असतो त्याच्याशी मी कम्युनिकेट करतो परमिशन मागण्यासाठी.
बरं.
मग तो फिजिकली साईन देतो. मग काय देतो तर तो सकारात्मक खुणा, शेपूट हलवणे, आपल्यासमोर बसेल तो, किंवा जर त्याला नसेल द्यायचं परमिशन तर तो चालला जातो, उठतो किंवा असा मूव्ह होतो. ठीक आहे, तर मग असं समजायचं त्याच्या त्याला करायची नाही,
ओके.
ती पण म्हणजे एनर्जीच आहे. एनर्जी टू एनर्जी आपण कम्युनिकेट करतो.
कम्युनिकेट करतो. येस.
ओके. अ, आपलं akashic reading जे आहे त्याच्यावरनं तुम्ही आपल्या लोकांना काही संदेश द्याल की नक्की बाबा अ, कशासाठी तुम्ही यूज करू शकता, याचे चांगले फायदे काय आहेत आणि लोकांना याचा कसा फायदा होईल?
आपल्या जीवनामध्ये जे आपल्याला लक्ष साध्य करायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही akashic readingचा फायदा घ्या.
हम्म.
समजा एखादा व्यक्ती आहे, त्याला समजा लेखक आहे, त्याला त्या क्षेत्रात काम करायचं आहे, पण तो कुठेतरी अडकलेला आहे, त्याने akashic reading करून घ्यावं, त्याला मार्गदर्शन मिळेल मास्टरकडून.
हम्म.
तुम्हाला आध्यात्मिक क्षेत्रात गायडन्स पाहिजे, तुम्ही गायडन्ससाठी उपयोग घ्या. हां, जीवनात समस्या येतात, पण त्या समस्यामुळे जर आपण स्टक झालो कुठेतरी, तर मग तिथे तुम्ही निश्चित akashic readingचा फायदा घ्या. त्यातून आपण बाहेर निघण्यासाठी, कारण आपलं जीवन थांबण्यासाठी नाही आहे, जीवन एक प्रवाह आहे. ठीक आहे, आपल्या जीवनामध्ये सुख दुःख हे येत राहतात आणि हे आपल्या भल्यासाठी असतात.
बरोबर.
कारण काय असतं की कधी कधी दुःखही आवश्यक असतात, तर ते ईश्वरच आपल्याला दुःखही पाठवतो, पण ते आईच्या भा मायेनं पाठवतो.
बरोबर.
म्हणजे आई पण एखाद्या दिवस थापड लावते, पण त्याचा अर्थ मुलाचं नुकसान करणं नसतं, त्याला सुधरवणं असतं, आहे की नाही.
बरोबर.
तर ते सॉफ्टमध्ये आपल्याकडे दुःखही येतात कधी कधी, आहे ना, तर ते आपल्या चांगल्यासाठी असतात. पण ठीक आहे, असं जर आपण स्टक व्हायला लागलो, आपलं नुकसान व्हायला लागलं, तेव्हाच तो निश्चित आपण akashic readingकडे या, मार्गदर्शन घ्या, त्यातून बाहेर निघा.
ओके. जर आपल्या लोकांना तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा तुमच्या तुमचे अपॉइंटमेंट वगैरे आपण कशा टाईपमध्ये घेऊ शकतो?
हम्म. अ, माझी अ, स्वतःची वेबसाईट आहे, त्याच्यावरतून आपण म्हणजे अपॉइंटमेंट बुकिंग करू शकता.
ओके.
प्रत्यक्षही येण्याची गरज नाही आहे. त्यातून आपण एक ऑटोमॅटिकली तुम्हाला एक लिंक मिळून जाते, टाईम मिळतो तो जो तुम्हीच घेतलेला असतो सिलेक्ट करून, आणि त्या तारखेला त्या वेळेला आम्ही त्या लिंकवरती ऑनलाईन येतो आणि फक्त कॅमेरा ऑन ठेवावा लागतो. ठीक आहे, तुम्ही तुमच्या प्रायव्हसीमध्ये जिथे असाल तिथून जॉईन व्हा आणि आपण ऑनलाईन आम्ही सेशन घेऊन त्यांना तिथे त्यांचं जे काही सोल्युशन असेल ते देऊ शकतो.
ओके. जेव्हा आपण ऑनलाईन सेशन वगैरे करतो तेव्हा पण फरक पडतो, म्हणजे जसं आपण समोर बसून जो फरक पडतो तो पण ऑनलाईन सेम असतो?
सेम आहे, सेम आहे, परिणाम सारखेच येतात, काही फरक नाही पडत.
ओके.
बरोबर. आणि आपण जे जसं की आता ह्या जगात आपण म्हणतोय की कलयुग चालू आहे.
हम्म, हम्म.
ओके. तर याचा आणि याचा काही संबंध आहे का की akashic रेकॉर्डिंग आता म्हणतात की कलयुग आल्यानंतर न हे अवतार वगैरे देव घेणार आणि परत विनाश होणार सगळा, तर याच्या काही संबंध आहे का?
हम्म. कलियुगाचा आता याच्यात हे हा जो प्रश्न आहे ना, ॲक्च्युली याच्यामध्ये वादविवाद करणारा प्रश्न आहे, पण माझं स्पष्ट मत आहे की कलियुगाचा हा एंडिंग आहे.
हम्म. बरं. हम्म.
एंडिंग कशाहून समजायचा कुठल्या युगाचा, की त्यावेळेस ज्या दैवी विद्या असतात त्या प्रकाशित व्हायला लागतात. आता बघा reiki आलं, आता लोक लोकांकडे नव्हतं हे टूल, Akashic reading माहीत झालं आहे.
हम्म.
प्रत्येक तुम्हाला मी म्हणतो प्रत्येक रिजनमध्ये, प्रत्येक राज्यामध्ये, मी तर म्हणतो जिल्ह्यामध्ये तुम्हाला हिर हिलर मिळायला लागतील आता. कारण काय व्हायला लागलं, ज्यावेळेस एखादा अवतार येतो तर अवतार एकटा येत नाही.
बरोबर.
अवताराच्या आधी त्याच्या ज्या शक्ती असतात त्या जन्म घेतात, आहे की नाही.
बरोबर.
आणि मग जर क कल्की अवतार होणार असेल तर कल्की अवताराच्या आधी ज्या दैवी शक्ती असतात त्या जन्म घेतात. समाजामध्ये विशिष्ट काम सुरू होतं. समाजाला बदलायचं ना, अवताराला काय करायचं असतं, समाजामध्ये परिवर्तन आणायचं असतं.
बरोबर.
तर कलियुगाचा हा साईन आहे. आता तुम्ही इथं बसून हा ब्रॉडकास्ट करताय, तुम्ही एक प्रकारे अवताराचं काम करताय.
हं.
कारण लोकांमध्ये आध्यात्मिक विचार घेऊन जाणं, आध्यात्मिक जागृती आणणं हे अवताराचंच काम आहे. भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे, परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम, हे दोन्ही कामं देवाला करू द्या.
विनाशाय च दुष्कृता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे.
धर्मसंस्थापनार्थ आहे तिथं आपण मदत करतो, आहे की नाही.
हं, हं.
जसं रामाला धर्मसंस्थापना करायची आहे तर मदत कोणी केली, वानरासारख्या लोकांनी केली,
बरोबर.
बरोबर.
आहे की नाही. तसं आपण सगळेजण जे आहोत हे आपणही ह्या कली कल्की अवताराचे म जे तर एक इन्स्ट्रुमेंट, एक टूल्स त्यांच्यासोबत काम करू शकतो.
हेल्प करतोय. हम्म.
मग ते काय करतोय तर जसं तुम्ही करताय मी हे मानतोय, नाही की नाही.
हं, हं.
आता ही जी इच्छा आहे, आपण बघा सगळे आता तुम्ही एक यंगस्टार आहात, सगळे यंग आहोत आपण. ह्या एजमध्ये जर आपण आध्यात्मिक विचार करतोय, चर्चा करतोय आणि समाजामध्ये एक दैवी चैतन्य जागृत होतंय, हे साईन आहे की हे अवतार अवताराचा काळ आहे, हा परिवर्तनाचा काळ आहे.
हो.
आता काही देशाचं मी नाव घेत नाही, तिथे भयंकर तुम्हाला माहिती युद्ध चालू आहे आणि खूप मोठे म्हणजे तिथे हानी चालू आहे, जीवितहानी होते.
हं. बरोबर. हं, हं.
हे काय चालू आहे, हे महाभारत काळातले ते योद्धे ज्यांची इच्छा अपूर्ण राहिली होती युद्ध करायची, हे सगळे वेगवेगळ्या देशामध्ये आलेले आहेत,
हं, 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 हं.
बापरे.
आहे की नाही. आणि हे सगळं संहार काम चालू आहे कल्कीचं, आहे की नाही.
हम्म.
तर जिथे जिथेही समजा हे दुष् विचार आहेत वेगवेगळ्या, अवतार येतोय ना तर भारतासाठी येतोय असं विचार नका करू.
हं, हं.
अवतार हा पूर्ण मानवतेसाठी असतो,
बरोबर.
हं, हं.
आहे की नाही. त्याच्यामुळे तो काम करणार तर सगळ्या देशांमध्ये त्याचे
पूर्ण पृथ्वीवरती.
आणि मग वेगवेगळ्या देशाचे वेगवेगळे जे आता लोक एक युद्ध करतायत, हे सगळे ते लोकच आहेत, त्यांनी अवताराचंच काम चालू आहे.
हं, म्हणजे ते पुनर्जन्मीचंच म्हणजे जसं काय राहिलेलं आहे हे सगळं तेच चालू आहे.
हां, येस,
अ, सर अजून अ, तुमचे कोणते अनुभव आहेत का की असे क्युरिओसिटीवाले किंवा बाबा अ, जे तुम्हाला आलेले आहेत प्रत्यक्षात वगैरे?
हो आहेत आहेत. मी तुम्हाला एक छोट्या मुलीचं एक माझ्याकडे एक केस आली होती. तिला ती बोलत नव्हती, आता चार पाच वर्षाची झाली पण बोलत नाही आहे. आणि डॉक्टरांनी चेक केलं होतं, सगळं ओके आहेत, म्हणजे तिला सगळे ट्रीटमेंट वगैरे प्रॉपर सगळं झालेलं आहे, पण ती बोलत नाही. आणि बोलत नाही म्हणजे फक्त मम्मी पप्पा किंवा थोडंसं आहे ना तेवढं पण, म्हणजे मम्मी पप्पा पण बोलत नाही, बाकी सगळं असं आ ऊ करते फक्त असं.
ओके.
तर तो प्रॉब्लेम होता. मग आम्ही त्यांचं akashic reading केलं. तर akashic reading मध्ये ज्यावेळेस मी त्यांच्या ओपन केलं रेकॉर्ड त्यांचा आईवडिलांचा, तर त्यावेळेस एकदम समोर जे आहे ना एक लेडीज आली आणि ती लेडीज म्हणजे बोलते, मला ऐकू येते तिचा आवाज, ऐका बोलते बोलते सारखी बोलते.
बरं.
मी म्हटलं, मी तिच्याकडे लक्ष म्हणजे माझं इकडे मास्टरसोबत चाललं आहे किंवा याचा काय प्रॉब्लेम आहे, काय प्रॉब्लेम, इकडे बोलणं, आणि ती लेडीजमध्ये येऊन बोलते. तर मी त्यांना स्टॉप केलं, म्हटलं काय म्हणणं आहे तुझं, म्हणजे का मध्ये बोलते लेडीजला.
त्या लेडीजला.
मग तिनं काहीतरी नाव सांगितलं. मग मी समोर क्लायंटला विच विचारलं, ही व्यक् ओळखता का तुम्ही, हे असं असं नाव सांगते म्हटलं. त्यांनी नाही म्हणे, आम्ही तिला नाही ओळखत म्हणे.
बापरे.
मग माझ्या थोडंसं डोक्यात थोडं हे झालं. मी मी लगेच मास्टरला रिक्वेस्ट केली की मला ह्या मुलीचं जे आहे तर कॉज पाहिजे की का बोलत नाही आणि मला ते जाणून घ्यायचं ताबडतोब. तर मग पुढचं त्यांनी मला डायरेक्ट ते व्हिज्युअल दिसतात समोर की काय झालं होतं. एक एकदम जुन्या काळचे ते गडी असतात बघा, गडी मातीचे, त्याच्यावर लोकं राहायचे.
हम्म.
कारण जुन्या काळात पाऊस जास्त पडायचा ना, पाणी खूप असायचं, तर गडीवर राहायचे लोक. ते एक जुनी गडी होती, त्याच्यावरती एकदम एकांतात एक छोटंसं घर होतं आणि त्या घरामध्ये एक वयस्कर एकदम बाई अशी म्हातारी झोपलेली होती, भयंकर समजा बिमार वगैरे, आणि एकटीच, कोणीच नाही. आणि तिचा मृत्यू होईपर्यंत ती एकटीच होती, ना तिला ट्रीटमेंट मिळाली, ना खाणं ना पिणं, काहीच नाही, आणि तिला कोणीच बघितलं नाही.
बर.
आणि तिचा तिचा मृत्यू झाला त्या ठिकाणीच. आणि तिचा मृत्यू झाल्यानंतर म्हणजे जवळपास सात आठ दिवसानंतर लोकांनी तिला बघितलं, म्हणजे नोटीस केलं, आणि नंतर तिचा सगळं अंत्यविधी वगैरे झाला. म्हणजे काय की तिचा मृत्यू हा एकदम म्हणजे भयानक झाला, एकटं आणि सगळं असं भूक वगैरे असं.
हम्म.
तर तो ते एक धसका तिच्या मनावर बसला.
बापरे.
हां, आणि त्याच्यामुळे तिचा आवाज निघेना नाही.
हम्म, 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 हम्म.
त्या त्याच्यात त्यांनी ते कारण सांगितलं की हे त्याच्या मागचं ते कारण होतं, तर तिचा आवाज ओपन होत नाही.
बर. अच्छा.
तर मग मी त्यांना त्यांच्या आईवडिलांना सांगितलं, बा हे akashic reading मध्ये त्याचं कारण आलेलं आहे की अशा प्रकारे तिचा पूर्वीचा जो मृत्यू असा झालेला आहे, तो त्या मुलीचा मागच्या जन्मीचा, तर तो धसका बसलेला आहे, तर तो तिचा आवाज दबला आहे, तो तो आवाज ओपन होत नाही आहे.
त्या मुलीचा मागच्या जन्मीचा. बापरे.
तर मग ट्रीटमेंट तर ठीक आहे, मेडिसिन चालू आहे सगळं, म्हणजे एक वर्षापासून चालू आहे, पण ते होत नाही. तर त्याच्यासोबत तुम्ही ते चालू ठेवा, पण सोबत आपण उपाय करू.
आणि मी त्यांना काही उपाय सुचवले. तर एक आठ दिवसामध्ये त्यांना थर्टी पर्सेंट फरक आला. आठ दिवसामध्ये तिथे थोडं बोलायला लागली.
ओके.
हां. आणि आता पुढचे त्यांचे उपाय अजून त्यावरती चालू आहे. मग हा एक अजून चालू आहेत.
ओके. अजूनही चालू आहेत म्हणजे? बरं.
<clears throat> तर तिचा होईल, ती बोलेल ती मुलगी. तर काय असतं की असं काही कारण असतं की ते आपल्या म्हणजे लक्षातही नसतं, म्हणजे आपण कल्पनाही करू शकत नाही.
बरोबर.
<clears throat> अजून एक माझा मित्र होता, त्याचा आम्ही akashic reading केलं. त्याचा एक प्रॉब्लेम होता बिझनेसशी रिलेटेड. तर त्याचं असं होतं की त्याचा आर्थिक खूपच तंगी चालली, म्हणजे करतोय तो सगळं प्रयत्न पण तंगी तंगी. मग मी त्याला म्हटलं यार असं तर व्हायला नाही पाहिजे, आपण तुझी akashic reading करू.
हं.
त्याची akashic reading ज्यावेळेस आम्ही केलं तर त्याच्या akashic readingमध्ये मला फक्त एकच दिसायचं, एक महिला अशी म्हणजे ध्यानामध्ये बसलेली, ध्यान अवस्थेमध्ये बसलेली, खूप तेजस्वी एकदम, आणि ती दिसायची फक्त तेवढंच. म्हटलं हा काय प्रकार आहे. मग त्याला मी सांगितलं तुझ्या akashic readingमध्ये हे दाखवत आहे तर, आणि तिथे नाही का मला काही ऐकू नाही आलं, पण तिथे मला असे फ्लॅश व्हायचे वर्ड्स लिहिलेले आणि ती भाषा म्हणजे वेगळीच होती. मग मी त्याला नेटवर सर्च केलं तर मला ती म्हणजे तमिळ भाषा असते का, त्या तमिळ भाषा होती ती, तमिळमधलं सगळं ते मला दिसत होतं त्याच्यामध्ये.
हं. बापरे! हं.
मग मी त्याला सांगितलं अरे तर तमिळ आहे. मग आम्ही तो तो फोटो म्हणजे जे मला दिसत होते ती, तर त्याचा आम्ही थोडासा स्केच वगैरे केला आणि मग ते नेटवर सर्च केला तर ती तमिळमधली एक देवी होती, देवता होती, ती त्याची पूर्वजन्मीची कुलदेवता होती.
बापरे!
<clears throat> म्हणजे त्याचा जन्म होऊन तो आता त्याचं वय पंचवीस वर्ष, तर त्याचा जन्म होऊन पंचवीस वर्ष झाले आता.
अरे बापरे!
आणि तो म्हणजे खूप मानायचा तिला कंटिन्यू मागच्या जन्मामध्ये, त्यावेळेस तो तिथे होता आणि कोणती गोष्ट म्हणजे तो तिला सोडून नाही केलं.
हं.
आता पंचवीस वर्ष झाले, आता आता तर काही आता इकडं महाराष्ट्रामध्ये जन्म इकडला, तर ते सगळं विसरून गेला ना तो.
बरोबर.
तर मग त्याला मी सांगितलं बा हे आहे, तू हे देवता आहे तुझी पूर्वीपासून आहे, तर यांचं तू उपासना परत सुरू कर. आणि मग त्यांनी त्याच दिवशी त्याचं समजा माफी वगैरे मागितली आणि त्यांनी ते सुरू केलं. तर हार्डली एक महिन्यामध्ये त्याला फरक पडला, त्याला रिझल्ट म्हणजे त्याचा बिझनेसमध्ये ग्रोथ व्हायला लागली. म्हणजे ते काही त्यांनी रोखली नव्हती, म्हणजे देवता कधी नुकसान करत नाही, पण ते मदत पण करू शकत नव्हते ना.
बरोबर.
आणि ते त्यांचं जे अटॅचमेंट खूप होतं, अटॅचमेंट खूप होतं.
ओके.
आणि ह्या जन्मात सुद्धा म्हणजे आता तो जो आहे, तर आता सुद्धा अ, त्याचं म्हणजे फक्त नाव घेत नाही, पण ज्याही प्रोफेशनमध्ये आहे ते त्याच्यामुळेच आहे. त्यांनी दिलेली जी शक्ती आहे, है ना, त्याच्यामुळेच तो त्या लेवलवर आहे.
बापरे! पुढे.
ओके.
ओके.
म्हणजे जसं की आता आपण अ, अशी भरपूर लोकं बघतो की ते पाण्याला भितात, कुत्र्यांपासून त्यांना भीती वाटते.
हां, हां.
तर यांचं मागच्या जन्मीचं काय असतं का?
हं, हं. हो, हो. मागच्या जन्मीचा अ, कनेक्शन असू शकतं.
हं.
काय होतं बऱ्याचशा वेळेस काही इन्सिडेंट आपल्या अ, सबकॉन्शियस माइंडमध्ये जातात.
हं.
हं.
तिथून निघत नाही.
शेवटच्या वेळी म्हणजे मागच्या जन्माच्या.
हो.
हं.
आणि काय असतं ज्यावेळेस आपला मृत्यू होतो, मृत्यू होतो म्हणजे काय होतं, मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि अ, आपली चेतना ही सूक्ष्म शरीर आहे, हे बाहेर निघतं बॉडीमधून.
हं. हं. हं.
बाकी आपण सगळे तेच असतो. म्हणजे व्यक्ती समोरच्याला बोलत असतो की अरे मी इथं आहे, तुम्ही कशाला रडताय, मी इथं आहे, पण ते त्याचं बॉडीच नसते, आहे की नाही, पण बाकी सगळा तो असतो, आहे की नाही.
हं.
तर मग हे जे आपलं असतं ना, हे सगळं मन सुद्धा आपण तिकडून घेऊन आलेलो आहे मागच्या जन्मातून. मग त्याच्यावरती जे इम्पॅक्ट पडलेले असतात ते कसे असतात, आपल्याला ह्या वेळेस सगळं आपलं स्मृती काढून टाकलेली असते.
हं.
जर नाही काढली तर आपला विकासच होणार नाही ह्या जन्मात, आहे की नाही.
हं.
म्हणून आपली स्मृती काढलेली असते, पण त्याचे इम्पॅक्ट तसेच असतात, आहे की नाही.
हं.
मनावरती काही भीती किंवा काही आपले जे अ, मान्यता असतात मागच्या जन्मातल्या, त्या सगळ्या अ, जशाला तशा येतात आपल्यासोबत. आणि मग बऱ्याच वेळेस कसं होतं की समजा वारा कसा सुगंध घेऊन जातो, आहे की नाही, तसा त्या जन्मातलं एकूण जे आपलं कॅल्क्युलेशन आहे आपल्या विचारांचं <clears throat> झालेले प संस्कार परिणाम ते तसेच आलेले असतात.
हं. हं. म्हणजे जे मनावर झालेले संस्कार असतात ते. हं. हं.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात.
ओके. फक्त ते आपल्याला आठवत नाही.
आठवत नाही. मग आपल्याकडे त्याच्यावर उपाय काय होता, तर अ, पूर्वी महाभारतात बघा, पांडवांना काय केलं होतं, तर व्यास ऋषींनी त्यांचं पूर्वजन्माचे आठवण करून दिली
हं.
हं.
ज्यावेळेस ते अ, वनवासात होते.
हं.
पांडवांना का दिली, किंवा युद्धासाठी त्यांना ते तयार करत होते की हे धर्मकार्य आहे, हे की नाही.
बरोबर.
तुमच्या प्रॉपर्टीसाठीचं युद्ध नाही महाभारत म्हणजे.
हं.
लोक काय म्हणतात, भावाभावामध्ये प्रॉपर्टीसाठीचं युद्ध आहे. त्यांचा उद्देश हा धर्मस्थापना होती.
हं.
बरोबर.
बरोबर.
आणि हे समजवण्यासाठी त्यांना पूर्वजन्माचं आठवण अ, व्यास ऋषींनी करून दिली. आणि ती विधी आपल्याकडे पहिल्यापासून आहे, आधीपासून आहे, पूर्वजन्माची स्मृती आणण्यासाठी.
ओके.
हम्म.
अ, जसं की तुम्ही मगाशी सांगत होता सोल्स वगैरे, तसं पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी नक्की काय विषय असतो?
पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, की जे सोल म्हणजे जे आता अ, जिवंत नाही आहेत, सोलमध्ये आहेत. तर आता एक अ, नवीन आधुनिक पद्धत आली, त्याला आपण पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज म्हणतो. ते लोक काय करतात, वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंटद्वारे ते संपर्क करण्याचा प्रयत्न करतात स्पिरिटशी.
बरं. पण ते खरं असतं का?
तर त्यामध्ये अ, दहा वीस टक्के खरं असतं मॅक्झिमम, कारण ते इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे, ते एनर्जी पकडते की नाही ते माहीत नाही आपल्याला, ते पण ते इलेक्ट्रॉनिक फील्ड पकडतात.
<chuckles> बरं, शंभर पैकी.
मग ते इलेक्ट्रॉनिक फील्ड कुठून पण येऊ शकतात ना.
तर त्यामुळे ते एवढं विश्वसनीय वाटत नाही. पण ते करतात तर इनका बऱ्याचशा गोष्टीमध्ये आहे ते खरं आहे. जसं की आपल्या इकडे खूप चांगली कम्युनिटी पण आहे भारतामध्ये पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीजची, त्यांनी
हम्म.
ओके.
बनवलेली आहे कम्युनिटी आणि ते रिसर्च करतात, म्हणजे त्यांचा उद्देश रिसर्चचा आहे आणि त्याच्यामुळे ते मला त्याच्यावरती ट्रस्ट आहे थोडा.
ओके. हं, हं.
रिसर्च म्हणून करतात ते वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन, पण त्यामध्ये एक धोका असतो. काय असतं की एखादी निगेटिव्ह एनर्जी त्यांच्यासोबत चिटकून जाते आणि त्यांना प्रोटेक्शन नाही काही, बरोबर आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही तर एक त्याचा म्हणजे प्रोटेक्शनसाठी मी एक कोर्स बनवलेला आहे ऑनलाईन. तो याच्यासाठी बनवला आम्ही की लोकांना त्याचं ज्ञान असलं पाहिजे, बाबा आपण अशा ठिकाणी जर कुठे जातोय तर स्वतःला प्रोटेक्ट केलं पाहिजे पहिले, आपली एनर्जी आपली बॉडी आपण प्रोटेक्ट केली पाहिजे.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर मग तुम्ही असे रिसर्च वगैरे करताय तर ते ठीक आहे, हे काय.
हं, हं.
आणि त्या <clears throat>
जसं तुम्ही मगाशी बोलले की एक कवच तुम्ही स्वतःभोवती तयार करता की जेणेकरून एखादी निगेटिव्ह एनर्जी तुमच्यासोबत येऊ नये.
हं,
हम्म.
येऊ नये, बरं.
ओके.
त्याच्यासाठी आपल्याकडे एक प्रॉपर सिस्टम आहे आपल्या वैदिक संस्कृतीमध्ये आणि ती सिस्टम आपण शिकवतो त्याच्यामध्ये की आपल्या स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं बनवायचं, कसं ॲक्टिव्ह करायचं आणि ते ॲक्टिव्ह झालं की नाही हे कसं चेक करायचं.
बरं.
नाही, हे स याची एक पूर्ण एक प्रोसेस आहे, ती पद्धत आहे, त्याचा आम्ही पूर्ण त्याच्यामध्ये ते इन्क्लूड केलेलं आहे आणि ते शिकवतो आम्ही सगळ्यांना.
हम्म. हम्म. ओके.
आणि खास करून मी तर म्हणतो जे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी करतात हे लोक, रिसर्च वगैरे करतात किंवा जे हिलर आहेत, मोस्टली हिलर हिलरनी स्वतःसाठी जे येतं ते शिकलं पाहिजे
हं.
हम्म.
आणि प्रोटेक्ट प्रो स्वतः प्रोटेक्टेड असला तर तुम्ही दुसऱ्यांची मदत करणार.
बरोबर.
बरोबर.
असं.
मग तुम्ही अ, एक जे सामान्य व्ह्युअर्स आहेत आपले, तर त्यांना काय असं सांगू शकता का की बाबा तुम्ही अ, म्हणजे जे दैनंदिन जीवनामध्ये कसं कवच आपलं हे केलं पाहिजे, जसं की लोक म्हणतात की हनुमान चालीसा म्हणलं पाहिजे, असं या टाईपमध्ये.
हं, बरोबर. हं, हं. बरोबर आहे. आपण जे आता सामान्य अ, व्यक्तींचा ज्यावेळेस आपण विचार करतो, आपण स्मशानापासून जातो, आपण अ, चौकामधून जातो, जिथं चार रस्ते एकत्र आले
हम्म. हम्म. हम्म.
हं.
तिथे जास्त निगेटिव्ह एनर्जी असते.
हम्म, हम्म, हम्म.
हं. आणि मग ते कशासाठी जे थांबलेले असतात ते कुणाला तरी शोधत असतात त्यांच्याशी अ, जे कनेक्ट होऊ शकतील, नाही ना, चौकामध्ये.
बरोबर. हम्म, हम्म.
ब आणि जे लोक जे निगेटिव्ह अशा गोष्टी करतात, हं, त्यांना ते ते चौकामध्ये टाकतात, त्यांना ते इतर रस्त्यात करता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
जिथं चार रस्ते, म्हणजे तुम्हाला माहीत नाही ना, तुम्ही आता प्रवास करताय, बसमध्ये बसले, तुम्हाला काय माहीत कुठून चालले किंवा तुम्ही पायी फिरायला निघालेले आहेत, है की नाही.
हम्म.
तर कुठली जागा कुठली असते आपल्याला माहीत नसतं, ठीक आहे.
बरोबर.
तर मग त्यासाठी आपण ज्यावेळेस घरातून निघतो, है की नाही, तर आपण ते सुरक्षा कवच आपण एक ॲक्टिव्ह करून स्वतःचं मग बाहेर फिरलं पाहिजे.
हम्म.
आणि हे याला खूप म्हणजे अवघड नाही आहे, प्रत्येकजण शिकू शकतो.
म्हणजे काय असं त्याला कोणता स- म- हे म्हणलं पाहिजे स्तोत्र वगैरे काय असं?
त्याच्यासाठी काही मंत्र असतात, पण ते नुसते मंत्र म्हणल्याने ते काम करत नाही.
हं. अच्छा.
पहिले त्या मंत्रांना जागृत करावं लागतं त्या
हम्म.
ओके.
व्यक्तीसाठी.
हं, हं, हं.
त्याची एक प्रोसेस आहे, ती आम्ही शिकवतो की त्याच्यामधून तो मंत्र जागृत होतो, तो ॲक्टिव्ह होतो, तो काम करायला लागतो त्या व्यक्तीसाठी.
ओके. हं.
त्याच्यानंतर तो मंत्र ॲक्टिव्ह झाला की मग त्या व्यक्तीच्या एनर्जीशी त्याला कनेक्ट करावं लागतं त्या व्यक्तीच्या. मग तो मंत्र म्हटल्यानंतर त्याचं सुरक्षा कवच तयार होतं.
अच्छा.
हां.
ओके. अ, अजून काही तुमचे आहेत अ, अनुभव वगैरे असं काही अजून वेगळं?
अ, अनुभव सांगण्यासारखे खूप सगळे आहेत. माझ्याकडे जेवढे क्लायंट येतात तर सगळ्या क्षेत्रामधले, आता मी ते सांगू शकत नाही.
हम्म.
हं, हं.
याच्यामध्ये काय असतं की गोपनीयता आम्ही ठेवतो क्लायंट्सचे.
हम्म.
आणि ह्यातमध्ये akashic reading मध्ये खास करून मी सगळ्यांना परत एकदा सांगतो की akashic reading जे आहे हे आपल्या जीवन विकासासाठी वापरा.
हं.
तुम्ही या तुम्हाला जर कुठे अडचण आली तर तुम्ही akashic reading करा.
हम्म.
स्वतः शिकायची तयारी असेल तर तुम्ही स्वतः शिकू शकता, स्वतःही करू शकता. आणि यातून डबल बेनिफिट आहे, दोन बेनिफिट आहे. एक तर akashic reading तुम्ही जर शिकला तर स्वतःसाठी तुम्ही करू शकाल.
हम्म.
दुसरा बेनिफिट असं आहे की आपला आत्मिक विकास होण्यासाठी मदत होते, आपल्या एनर्जीची एक लेवल वाढते, है की नाही, आपली चैतन्याची एक एक स्तर आपण वर जातो.
बरोबर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण आध्यात्मिक क्षेत्राकडे वळतो आणि त्यातनं आपल्याला गोष्टी कळत जातात की नक्की बाबा ह्या गोष्टी ॲक्च्युली होतात का किंवा ह्या गोष्टी अ, आहेत, अस्तित्वात आहेत ह्या गोष्टी.
येस, होतात का अस्तित्वात. आणि भौतिक जगाच्या पलीकडेही एक जग आहे.
करेक्ट.
हं.
आणि मग त्याचा प्रत्यक्ष ज्यावेळेस आपण अनुभव घेतो स्वतः, त्यावेळेसच व्यक्तीचा विश्वास त्यावर बसू शकतो.
बरोबर, बरोबर. ती स्पिरिच्युअली ग्रोथ तशी होत जाते त्याप्रमाणे.
बरोबर.
अ, सर, आपण ज्या विषयावरती आत्ता बोललो, जो आपण टॉपिक निवडला आता खूप छान होता. तुम्ही जे आत्ता ज्या गोष्टी सांगितल्या त्या एकदम म्हणजे ॲक्च्युली ते पिक्चरचे सीनच वाटत होते आम्हाला, पण ॲक्च्युली ह्या अशा पण गोष्टी भौतिक जगात असतात आणि ह्या होतात ही आम्ही कल्पना करूनच आम्हाला अ, हे होतं आहे. पण एकदम तुम्ही जे सांगितलं ते एकदम सोप्या भाषेत आणि छान पद्धतीने आपल्यापर्यंत ही गोष्ट आणली. आपण कसं जितकं ह्या विषयावरती बोलेल किंवा जितकं ह्या विषयावरती आपण चर्चा करेल ते थांबण्यासारखी गोष्ट नाही आहे. जसं तुमचे अनुभव पण तसे भरपूर आहेत, तुमचा एक्सपिरियन्स पण तसा आहे आणि जसं पुरातन काळापासून ह्या गोष्टी चालत आलेल्या आहेत त्या कधीही न संपणार आहेत. थोडक्यात एंडलेस गोष्टी आहेत ह्या सगळ्या. त्याच्यामुळे आणि आता आपल्याला कसं टाईमचं लिमिट आहे, त्याच्यामुळे अ, आपण थोडंसं आता थांबूया तिथे.
ओके,
अ, तुम्हाला अ, आपल्या चॅनलवरती येऊन कसं वाटलं ते थोडंसं दोन शब्द सांगा तुम्ही.
मला खूप छान वाटलं. आपलं हे जे चॅनल आहे, खरं म्हणजे आपण एक दैवी काम करताय लोकांपर्यंत जे, तर ही दैवी विचारधारा आपण पोहोचवतोय. म्हणजे एकतर फक्त हे एक ब्रॉडकास्ट आहे एवढंच नाही, तर मला प्लस हे सांगावं वाटतं इथे सगळ्यांना की या ठिकाणी आपल्या संस्कृतीची आपल्याला जाणीव होईल, माहिती मिळेल, आपला कल्चर कसं आहे, है ना, आणि आपल्याकडे कसल्या प्रकारच्या विद्या आहेत, की आपले लोक किती ज्ञानी होते, हे सगळं आपल्याला इथं ह्या चॅनलवर जाणायला मिळेल. म्हणून ज्यांनाही क्युरियोसिटी असेल आपल्या संस्कृतीविषयी जाणण्याची, आपल्या परंपरेविषयी, आपल्या विद्याविषयी, है ना, तर हे सगळं आपण हे चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि विशेष करून सगळ्यांनाही ऐकवा.
तर akashic रेकॉर्डिंग आता तुम्ही जशी इन्फॉर्मेशन ऐकली सगळी, तर ह्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर खाली सरांची वेबसाईट आहे, त्यावरती तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपले जे प्रश्न असतील ते अपॉइंटमेंट बुक करून तुम्ही त्यांना विचारू शकता.
शकता. अ, छान वाटलं सर, तुम्ही इथे आलात, अ, इतक्या लांबून तुम्ही फक्त आपल्या podcast साठी आलात आणि आमच्या पण ज्ञानात भर घातलीत. आम्ही पण पहिल्यांदाच हा podcast म्हणजे इतक्या सगळ्या वेगवेगळ्या युनिक गोष्टी आम्ही पण ऐकल्या आणि आपल्या लोकांपर्यंत पण पोहोचल्या, त्यापासून त्यासाठी मनापासून धन्यवाद तुम्हाला.
येस, धन्यवाद.
धन्यवाद.